आज जैन irrigation system limited plastic park येथे योग दिन साजरा करण्यात आला. आमचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री मोठे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेला हा योग दिवस अद्याप तर चालू आहे आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत पुढे पुढच्या पिढ्यासुद्धा ते फॉलो करत आहेत. आमचे आदरणीय चेअरमन श्री अशोक भाऊ या योग दिनाचं महत्त्व सर्व जाणून आहेत आणि त्यानिमित्त सर्व सहकाऱ्यांचं शरीर मन तंदुरुस्त राहावं म्हणून दरवर्षी आम्ही इथे योग दिन साजरा करतो. आदरणीय गुरुदेव श्री सुभाषचंद्रजी जाकेटे उर्फ सूर्यगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली जैन इरिगेशन इथे योगाचे वेळोवेळी क्लासेस घेतले जातात आणि आज योग दिन त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ते साजरा होत आहे. धन्यवाद. या वर्षाची थीम आहे स्वास्थ्यपूर्ण आरोग्यासाठी आहार.